मित्रांनो, पावसाळा आला की आपल्याला जनावरांची खूप भीती असते, कारण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा सगळीकडे थंडगार वातावरण असतं आणि जे सर्प असतात, जी जनावरं असतात ती बिळामधून बाहेर निघतात आणि थंडगार वातावरणामध्ये ते फिरतात आणि कधीकधी तर ते आपल्या घरातसुद्धा येतात आणि जेव्हा आपला चुकून त्याच्यावरती पाय पडला तेव्हा ते आपल्याला डसतात, म्हणजे ध्वंस करतात, म्हणजे चावतात आणि तो जर साप विषारी असेल तर आपल्या अंगामध्ये विष पसरतं आणि विष पसरल्यामुळे आपला मृत्यूसुद्धा होतो. तर जी हा मित्रांनो, असाच प्रकारची घटना घडली palghar जिल्ह्यामधील मनोरे येथील कोंढाण या गावामध्ये. या मुलाचं नाव आहे prem lahu lahange. हा मुलगा शाळेमध्ये जात होता, दुसरीमध्ये शिकत होता आणि हा मुलगा लहान असल्यामुळे त्याला शाळेत जाण्यासाठी खूप आवड होती. त्याच्यामुळे तो रात्री लवकर झोपला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याला शाळेत जायचे होते. आणि झोपण्या अगोदर त्यांनी आईला सांगितलं की मला उद्या सकाळीच लवकर उठव, कारण मला शाळेत जायचं आहे. तर तो झोपला आणि झोपल्यानंतर रात्री मण्यार या जातीच्या सापाने त्याला गुंडाळलं होतं आणि घरचे सगळे झोपले होते. आणि त्याच्यानंतर त्या मुलाची आजी जागी झाली. हे दृश्य तिने पाहिलं आणि पाहिल्यानंतर ती खूप घाबरून गेली आणि घाबरून गेल्यानंतर तिने घरच्यांना उठवलं आणि घरचे उठले, त्या सापाला काढलं आणि त्या सापाला तिथं मारलं. आणि त्याच्यानंतर त्या मुलाला पाहिलं तर त्या मुलाच्या कमरेखाली त्या सापाने ध्वंस केलं होतं, म्हणजे तो साप चावला होता. आणि त्याच्यानंतर घाईघाईने अकरा ते साडे अकरा वाजेपर्यंत त्या मुलाला मनोरे येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आले. त्या मुलावरती उपचार सुरू करण्यात आला. त्या मुलाला लगभग दहा इंजेक्शन देण्यात आली आणि इतर उपचार सुद्धा केला. पण त्या दवाखान्यामध्ये ना व्हेंटिलेटर मशीन होती ना I C you room होता. त्याच्यामुळे त्या मुलावरती पुढचा उपचार करण्यासाठी त्या मुलाला ट्रान्सफर करण्यात आलं धुंदलवाडी येथे वेदांत या हॉस्पिटलमध्ये. जेव्हा मनोरे येथे ग्रामीण रुग्णालयामधून त्याला काढण्यात आलं आणि वेदांत या हॉस्पिटलमध्ये नेता नेता चारोटी या ठिकाणी मध्ये रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. तर मित्रांनो बघा किती वाईट आणि किती दुःखाची गोष्ट आहे. एवढ्या लहानशा मुलाला साप चावला आणि त्या सापाच्या विषामुळे त्या मुलाचा मृत्यू झाला. विचार करा मित्रांनो, हा जर आपला मुलगा असता तर, आणि हीच घटना जर आपल्या मुलासोबत घडली असती तर आपल्यावरती काय बितलं असतं, आपल्यावरती कोणती परिस्थिती आली असती, आपल्या मनामध्ये कोणते विचार आले असते, आपल्याला कसं वाटलं असतं, कसं फील झालं असतं, विचार करा. आणि हा मुलगा ज्या बापाचा गेलाय ना, त्या बापाला, त्या आई वडिलांना कसं वाटत असेल. त्याच्यामुळे मित्रांनो पावसाळ्यामध्ये तुम्ही जास्त काळजी घ्या स्वतःची आणि तुमच्या मुलाबाळांची सुद्धा, तुमच्या परिवाराची आणि तुमच्या कुटुंबियांची काळजी नक्की घ्या. आणि रात्री जर तुम्ही बाहेर पडत असाल, जर तुम्हाला इम्पॉर्टंट काम असेल तरच तुम्ही बाहेर पडा, अन्यथा तुम्ही रात्री बाहेर पडू नका. जर तुम्हाला इमर्जन्सी असेल आणि जर तुम्ही रात्री पडत असाल बाहेर तर तुम्ही हातामध्ये बॅटरी घेऊन बाहेर निघा, चप्पल किंवा बूट नक्की घाला, स्वतःची काळजी घ्या, कारण जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुमचं जीवन आहे. एकदा की तुम्ही मेले तर तुमचं जीवन सुद्धा संपेल. लहान मुलांना तर शक्यतो बाहेर पडूच देऊ नका आणि रात्री तर नकोच. आणि या गोष्टीची सुद्धा आम्हाला खंत वाटते की आपल्या आसपासला एखादा मोठा दवाखाना नाही. मनोर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये जर ही व्यवस्था असती, व्हेंटिलेटर मशीन असती, I C you room असता तर कदाचित त्या मुलाचा जीव वाचला असता. पण त्या ठिकाणी अशा सुविधांचा अभाव होता आणि योग्य ती आरोग्य सेवा नव्हती, त्याच्यामुळे तेवढा उपचार त्या मुलावरती करू शकले नाही किंवा केला गेला नाही आणि कदाचित याच्यामुळे सुद्धा त्या मुलाचा मृत्यू झाला. तर प्लीज करून सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आपल्या गावाच्या आसपासला एक मोठा दवाखाना बांधला पाहिजे आणि त्या दवाखान्यामध्ये सगळ्या प्रकारची सोयीसुविधा त्या ठिकाणी दिली पाहिजे, कारण अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा त्या रुग्णावरती चांगला उपचार केलाच पाहिजे. स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या कुटुंबियांची काळजी घ्या, तुमच्या मुलाबाळांची काळजी घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर नक्की करा. Thank you. खतम.